गजर किर्तनाचा.
महाराष्ट्राची अखंडता आम्हाला टिकवायची असेल तर खरं तर जिल्ह्याचं जिल्ह्यावरती प्रेम पाहिजे. जिल्ह्याची अखंडता आम्हाला टिकवायची असेल तर तालुक्याचं तालुक्यावरती प्रेम पाहिजे. तालुक्याची अखंडता आम्हाला टिकवायची असेल तर गावाचं गावावरती प्रेम पाहिजे. गावाची अखंडता आम्हाला टिकवायची असेल तर कुटुंबामध्ये प्रेम पाहिजे. आणि कुटुंबाची एकता जर आम्हाला टिकवायची असेल तर भावाचं भावावर प्रेम पाहिजे. पण आजकाल खूप वैरभाव होऊन गेला महाराज. एका घरात तर दोघं जण भाऊ आणि महाराज सगळ्या याच्या वाटण्या झाल्या. मोठं जरा हुशार होतं, त्यानं सांगितलं जेव्हा जेव्हा पाहिलं मीच वाटणी, तूच वाटण्या उचलल्या, तूच उचलल्या. पण आता तीन वस्तू राहिलेल्या होत्या. एक होती गोदडी, एक होतं नारळाचं झाड आणि तिसरी होती गौमाता. ह्या तीन राहिलेल्या होत्या फक्त वाटणीमध्ये. तो भाऊ म्हणला, हे बघ आता दरवेळेला लहाना म्हणून तुला मान दिला, पण आता ह्या तीन वाटण्या मात्र मीच उचलणार म्हणे. काय उचलायचं ते उचल. भाऊ लहाना समजदार होता, उचल म्हणे, काय उचलायचं ते. म्हणलं, हे बघ हे जे नारळाचं झाड आहे ना, वरती माझ्याकडं आणि खाली बुडाकडून तुझ्याकडं. <laughs> तो म्हणला बरं. ही गौमाता आहे ना, तो म्हणला पाठीकडून माझ्याकडं आणि तोंडाकडून तुझ्याकडं. तो म्हणला बरं. आणि गोदडी, तो म्हणला गोदडी पाच वाजेपर्यंत माझ्याकडं आणि नाही पाच वाजेपर्यंत तुझ्याकडं आणि संध्याकाळ झाली की माझ्याकडं. ते म्हणला बरं तू म्हणशील तसं. सगळं ठरलं महाराज वाटण्यामध्ये. मग आता याला त्रास होऊ लागला. अरे म्हणले नारळाचं लहाना होता, म्हणलं बुडाकडून माझ्याकडं आणि शेंड्याकडून त्याच्याकडं. आता सारे नारळ याला आणि मी काय करू म्हणे या बुडाला धरून. आणि ती गौमाता तोंडाकडून माझ्याकडं, नुसतं खाऊच घालायचं का म्हणे मी, दुधाचा तर मला काहीच फायदा नाही. आणि राहिलं म्हणे गोदडी, आता पाच वाजे लोक काय मी काय अंगावर थोडी घेणार आहे, आणि संध्याकाळी त्याच्याकडं. जाऊ द्या म्हणे, आता झाल्या वाटण्या तर झाल्या. पण ते एका गावातल्या माणसाला भेटलं, पण ते माणूस चाप्टर होतं, सगळ्या गावाचे भांडणं त्याच्याकडेच राहायचे. ते त्याच्या त्याच्या डोक्यानं भांडणं का लावून देणं होईना, पण करायचा हो प्रयत्न. तो म्हणे भाऊ असं असं झालं म्हणे आमच्या घरी, आणि तो थोडंसं पुढच्या विचाराचा होता, जरा टॅलेंटनी काहीतरी नॉलेज द्यायचा तो प्रत्येकाला आलेल्या व्यक्तीला. ते म्हणे अहो सगळ्याच्या वाटण्या झाल्या, भावाने अशा अशा वाटण्या केल्या म्हणे. कशा केल्या म्हणे, नारळाचं झाड आहे, नारळ जिथं येतात त्याच्याकडून वरची बाजू आणि खाली बुड माझ्याकडं दिलं म्हणे खोड. ती म्हणे बर. ती गौमाता म्हणे त्या गौमातेला तोंडाकडून मला आहे आणि पाठीकडून त्याला आहे म्हणे बर. आणि अजून काय म्हणे गोदडी, गोदडीची कशी वाटणी झाली म्हणे पाच वाजे लोक माझ्याकडे आहे आणि संध्याकाळच्या वेळेला मोठ्याकडे. ते म्हणे बर. म्हणते म्हणे आता एक करायचं, ते नारळ तोडायला गेला का म्हणे वरती, तो कुऱ्हाड घ्यायची म्हणे आणि खाली तुडीत बसायचं म्हणे तू. ती एक दिवस तसंच झालं महाराज, नारळ आले परिपक्व झाले आणि ती वरती नारळ काढायला गेला आणि यानं लगेच कुऱ्हाड घेतली आणि खाली तोडायला बसला. ते मला ए अरे मी पडन ना. ते मला ए बुड माझ्याकडे, मी काही करीन. ते म्हणलं ए भाऊ हे नारळच तुला घे, मला नारळच नको म्हणला. ते म्हणलं जमलं गडे, चांगला होता म्हणे मला सल्ला देणारा, <laughs> हे तर झालं म्हणे सक्सेस. आणि मग महाराज ते गाई पिळायला बसलं, तर त्यानं सगळं नॉलेज ना त्याला शिकून ठेवलं होतं. म्हणे बघ तो गाई पिळायला बसला की तू काठी घ्यायची बद बद तोंडावर मारीत राहायचं म्हणे. <laughs> या अगदी ते गाई पिळायला बसलं का यानं काठी घेऊन बद बद तोंडावर मारा. आता ती गाय आहे महाराज, ती कशाची उभं राहते, त्याला ती पिळूच द्यायना. ते म्हणे अरे असं काय करायलास तू? ते म्हणे ऐ तोंड माझ्याकडे, मी काही करीन. ते म्हणला भाऊ तोंडच नाही, ही सारी गायच तुला घे. ती गायही त्याला देऊन टाकली. तुम्हाला प्रश्न पडलाच नाही गोधडीचं नेमकं केलंच काय हो यानं. <laughs> आता पाच वाजे लोक याच्याकडं, संध्याकाळच्या वेळेला मोठ्याकडं. महाराज हे चार वाजले, पाच वाजले की लगेच पाण्यामध्ये घालायचं आणि मग वाळू घालायचं. <laughs> तुम्हाला अरे याचाही मला काहीच उपयोग नाही, गोधडी तुलाच राहू दे. म्हणजे आजकालचे बंधुप्रेम कठीण आहे महाराज. खरं तर द्वेषरहित ज्याचं जीवन आहे, निर्मत्सराणाम सताम, तो भागवत श्रवणाचा अधिकारी. आणि म्हणून या भागवताला नेमकं लागमुख कुणाचं सगळ्यात पहिल्यांदा लागलं तर शुकदेवजींना खरं तर मंगलाचरण केलं. निगम कल्पतरोर गलितम फलम शुकमुखादमृतद्रव संयुक्तम पिबत भागवत रसमालयम मुहुरहु रसिका भुवी भावुकः. की शुकजींचं सगळ्यात पहिल्यांदा या फळाला मुख लागलं आणि याच्यामध्ये जो रस आहे तो खरं तर कृष्णरूपी रस आहे. पण जो श्रद्धावान आहे, जो भाविक आहे, तोच फक्त हा रस पिऊ शकतो. सुंदर मंगलाचरण केलं. त्यानंतर नैमिषारण्य पावनभूमीमध्ये अठ्ठ्याऐंशी हजार शौनकादी कृषी, त्यांनी खरं तर सूतजी महाराजांना सहा प्रश्न केले होते. गुरुदेव तुम्ही आम्हाला कथा सांगतायत, पण आम्हाला मात्र सहा कारणामध्ये निर्माण झाले, त्या प्रश्नाची उत्तरं आम्हाला हवे. ऐका बरं, सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न केला की जीवाचं परम कल्याण काय आहे, कधी होईल, कशानं होईल. दुसरा प्रश्न केला शुकजींचं प्रागट्य कसं झालं आम्हाला ते सांगा. तिसरा प्रश्न केला तिसरा प्रश्न केला भगवंताच्या आतापर्यंत किती अवतार झाले, अवतार धारण करून भगवंत करतो काय, आणि भगवान ज्या वेळेला परमधामाला गेले त्यावेळेला हा धर्म कुणाला शरण गेला, असे अनेक प्रश्न केले.
परंतु सुतजींनी सांगितलं, फार महत्त्वाचे प्रश्न तुम्ही मला विचारले, नक्की मी तुम्हाला याचं उत्तर देणार आहे. पण सगळ्यात पहिल्यांदा की ज्या गुरुदेवाच्या कृपेनं मी तुम्हाला ही भगवंताची कथा सांगतोय, सगळ्यात पहिल्यांदा मी माझ्या गुरुदेवाला प्रणाम करतो. म्हणजे एवढं स्थान, आदर, महत्त्व खरं तर संतांना, गुरूंना आहे. आणि म्हणून तुम्हाला एक खरं सांगू का, बसलेले मंडळी, कधी आपण संत महापुरुषाकडे गेलो, इतरत्र नको ते प्रश्न करण्यापेक्षा प्रश्न करायचेच असेल जरूर करा, पण कोणते की कै मी उद्धार पावेना, कै कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे, करा समाधान चित्त माझे, कै मी उद्धार पावेना, कै मी उद्धार पावेना, कै मी उद्धार पावेना. जय हो. कै मी उद्धार पावेना. आत्मा कल्याणासाठी प्रश्न करा, नाही तर काही काही लोकांचे काही प्रश्न राहतात. आता चार पाच महिन्यापूर्वी नांदेड जिल्ह्यामध्ये एक हिप्परगा म्हणून आहे, अगदी कर्नाटक जवळच गाव येतं ते, तिथं कथेला गेलते मी. आणि कथेला गेल्यानंतर चार पाच दिवस झाले, आम्ही ज्या काकूच्या घरी राहायला होतो ना, शेजारच्या पाजारच्या बायका त्या काकूला म्हणे, का हो त्या आरती ताईला असं बाहेरचं काही कळतं का म्हणे. <laughs> ते म्हणे मला काय माहीत नाही बाबा, पण ताईला विचारते म्हणे मी. काय मग ते मला काकू म्हणे, ताई आमच्या त्या बायका आहे ना असं असं म्हणत होत्या, त्या म्हणे कळतं का ताईला. <laughs> म्हणलं मला तर काय कळत नाही बाबा, पण काय प्रश्न होता त्यांचा. तर ते म्हणल्या की ताई, त्या म्हणल्या तीन महिने झाले म्हणे त्यांची शेळी हरवली. <laughs> ते म्हणले म्हणे ती भेटेल का नाही ताईला विचार. <laughs> म्हणलं बाबा आता ते शेळ्याचं बकऱ्याचं मला काय कळणार आहे, एखाद्या चोरानं नेली का वाघानं नेली ते आपल्याला काय कळणार आहे. म्हटलं हे असलं काय आपल्याला विच कळतच नाही हो म्हणलं, आणि हे काय प्रश्न विचारायचे मूर्खासारखे.
एकदा एक जोडपं आलं माझ्या पाय घरी आणि त्यांनी पाचशे रुपये देऊन पाया पडलं. तुम्ही म्हणताल उदार असेल, त्यावेळेला नोटा बंद पडले म्हणून दिल्या होत्या. आणि पाचशे रुपये देऊन पाया पडल्यावर मला ते सांगू लागलं ते मालक, म्हणे आरतीताई ही माझी बायको आहे. मी म्हणलं बरं, पण ती गरोदर आहे म्हणे. मी म्हणलं बरं, मग सांगा ना ताई तिला पोरगं होईल की पोरगी? आता मी म्हणलं येईल हा मुलगाच होणार. आणि ते म्हणलं नाही झाला तर मग मुलगी होईल. म्हणलं कुत्र्याचं पिल्लू तर नाही व्हायचं ना, त्याचं काय टेन्शन घेता म्हणलं तुम्ही. म्हणजे लोक नको ते प्रश्न, अरे पण प्रश्न करायचे असेल तर पुसावीसी वाटे, पुसावीसी वाटे. जय हो. जो जो भेटे तयासी, जो जो भेटे तयासी, पुसावीसी वाटे, पुसावीसी वाटे, पुसावीसी वाटे. जय हो. जय हो. पुसावीसी ही वाटे. विचारायचे असेल तर आपल्या आत्मकल्याणासाठी प्रश्न करावे. आणि अगदी असेच प्रश्न नैमिषारण्य पावनभूमीमध्ये अठ्ठ्याऐंशी हजार शौनकादिक ऋषींनी सूतजींना केले. सूतजींनी सांगितली, मी तुम्हाला सर्व प्रश्नांचे उत्तर नक्की देणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी माझ्या गुरुदेवाला प्रणाम करतो.
म्हणे कोण आहे तुमचे गुरुदेव? म्हणे तुम्ही जो प्रश्न केला ना की आदरणीय श्री शुकजींचं प्रागट्य कसं झालं, ऐका बरं, या कथा नुसते टाइमपास म्हणून आपल्याला ऐकायचे नाही. तुम्ही याच्या कधी ऐकले असेल नसेल ऐकली, पण मी काल महिमा सांगितला तुम्हाला की भागवत किती श्रेष्ठ आहे. त्यामुळं आपल्याला आत्मकल्याणासाठी खरं तर कथा ऐकायची. आणि म्हणून नेहमीच आम्ही भजन करतो त्यावेळेला तुम्ही टाळ्या वाजवत चला, पण ज्याही वेळेला आम्ही कथा सांगतो त्यावेळेला मात्र सर्वांगाचे कान करून ऐकत चला. आणि हा वेळ काय खरं तर झोपेचाही नाही. संध्याकाळच्या नऊ ते अकरा बारा कथा म्हटल्यावर झोप येणं साहजिक आहे, पण या वेळेमध्ये अगदी फ्रेश वेळ आहे हा. त्यामुळं अगदी एकाग्र मन करून मात्र कथा ऐकत चला की तुम्हाला भविष्यात म्हणजे कधी विचारलं तुम्हाला कोणी भागवत ऐकलं का तुम्ही, तर आपल्याला सांगता आलं पाहिजे, हो भागवत आम्ही ऐकलं आणि अशा अशा कथा भागवतामध्ये होत्या. याचा आपल्या जीवनाशी खरं तर संबंध आहे. एकेका कथेतून आपल्याला काहीतरी शिकता यावं एवढ्या सुंदर कथा आहे. ऐका, आदरणीय श्री शुकजींचं प्रागट्य कसं झालं हा जो प्रश्न केला ना, ते माझे परम आदरणीय गुरुदेव आहेत. पण भगवान परमात्माने राधाजी एकदा गोलोकधामामध्ये राहत असताना अगदी छोटासा पोपट तिथं यायचा आणि तो पोपट आला की तो राधाराणी म्हणायची, बाबा म्हण बरं कृष्ण, तू कृष्ण म्हणला की मला समाधान वाटतं. मग कृष्णाकडे गेला की कृष्णानं म्हणावं राधे म्हण बरं मला समाधान वाटतं. पण तो म्हणे मी राधे जपू या कृष्ण जपू. आणि मग त्यानं एक विचारच केला की मग दोघांनाही राग नको. मग तो म्हणायचा राधे कृष्ण वद, राधे कृष्ण वद, राधे कृष्ण वद. पण एक दिवस भगवंतानं राधाजीला सांगितलं, राणी राधा राणी, मला असं वाटतं की या भागवताच्या प्रचार प्रसारासाठी, या जनमानसांच्या उद्धारासाठी आपण या कलविकला पाठवायचं का? प्रभू जशी तुमची इच्छा, तुम्हाला वाटत असेल तर आपण पाठवून देऊ. आणि अगदी दोघांच्या स्व इच्छेनं कलविकला पाठवण्याचं ठरवलं. कलविकलाही विनंती केली, त्याने सांगितलं गुरुदेव जशी तुमची आज्ञा. आणि म्हणून कैलास पर्वतावरती एक कबूतर राहत होतं आणि त्या कबुतराच्या गर्भामध्ये खरं तर आदरणीय श्री शुकजींनी प्रग प्रवा त्या ठिकाणी गर्भामध्ये प्रगट झाले. पण एक दिवस भगवान शिवजी ध्यानस्थ बसण्याकरिता गेले आणि पार्वती मैया मात्र घरीच होती. तेव्हा नारदजींना पार्वतीला भेटण्याची इच्छा झाली आणि भ्रमण करत करत नारदजी आले. नारायण.
गजर किर्तनाचा.